औसा पंचायत समितीत दांडी बहादूर कर्मचारी यांना अखेर कारणे दाखवा नोटीस. सिटी न्यूजच्या बातमीचा थेट परिणाम, वेळेत न हजर राहणाऱ्या कर्मचाऱ्यांवर गटविकास अधिकाऱ्यांची कारवाई. 12 नोव्हेंबर रोजी सकाळी ठरलेल्या वेळेनुसार कार्यालयात कर्मचारी उपस्थित नसल्यामुळे गटविकास अधिकाऱ्यांनी रोष व्यक्त केला आणि नोटीस बजावून 24 तासात खुलासा मागविला आहे. आता तरी कर्मचारी नियमांचे पालन करतील का की पुन्हा नोटीस दुर्लक्षित होईल हे पुढे स्पष्ट होणार आहे.
औसा पंचायत समितीत कर्मचारी वेळेवर कार्यालयात हजर राहत नाहीत, नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागतोय. ही बातमी सिटी न्यूजने ठळकपणे प्रसारित केली होती. या रिपोर्टचा परिणाम तात्काळ दिसून आला आणि नूतन गटविकास अधिकाऱ्यांनी दांडी बहादूर कर्मचारी यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. 12 नोव्हेंबर रोजी सकाळी ठरलेल्या 9:45 वाजेच्या कार्यालयीन वेळेनंतर देखील हे कर्मचारी कार्यालयात हजर झाले नव्हते. सकाळी 10:15 पर्यंतही गैरहजेरी राहिल्याचे अधिकाऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी सविस्तर चौकशी केली. कार्यालयाची वेळ स्पष्ट असूनही अनेक कर्मचारी उशिरा येत असल्याने गटविकास अधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. यापूर्वीही तोंडी सूचना देऊन देखील आदेश पाळले गेले नाहीत. त्यामुळे यावेळेस थेट नोटीस देऊन 24 तासांच्या आत खुलासा मागविण्यात आला आहे. खुलासा समाधानकारक न मिळाल्यास नियमानुसार प्रशासकीय कारवाई होणार असल्याचे नोटीसमध्ये म्हटले आहे. आता तरी संबंधित कर्मचारी वेळेचे पालन करतील का? नियमांचे पालन न केल्यास पुढील कारवाई काय होईल याकडे संपूर्ण समितीची नजर लागली आहे.